चाललेला जो भ्रष्टाचार आहे नगरपालिकेमध्ये आणि गाळ्याधारकांचं म्हणजे आता नवीन उद्योग ज्याला चालू करायचा आहे त्याला महर्षी वाल्मिकी संघाचा पूर्ण राज्याचा आम्ही यांना पाठिंबा देतोय. शहराची पूर्ण वाट लागलेली आहे, जागोजागी खड्डे आहेत, धुळीचं साम्राज्य आहे आणि अक्षरशः धुळीच्या आजारामुळं अनेक नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. मुताऱ्या म्हणजे माता भगिनी असतील किंवा पुरुष येणारे वारकरी संख्या जास्त आहे. इथं साधं इथलं जे कोण सरकार आहे म्हणजे इथलं शासन ही साधं महिलांसाठी मुतारी बांधू शकलं नाही. नवीन आता शहराची व्याप्ती वाढणार आहे, त्याप्रमाणे अजून गाड्यांचं बांधकाम करून अजून नवीन उद्योगांना चालना द्यावी ही चांगली ह्यांची मागणी आहे. त्यामुळे जे पूर्वी होते तेच लोक प्रशासक असताना नगरपालिका चालवतात असा आमचा आरोप आहे. कारण प्रत्येक गोष्ट त्यांना विचारल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही. पाऊस जरी पडला तर प्रत्येक चौका चौकात पाणी साठलेलं असते, पण ज्या येणाऱ्या वारकऱ्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी आहेत ती कुठलीच गोष्ट करताना नगरपालिका दिसत नाही. आता खड्डे ह्यांनी लाखो करोडो रुपये खर्चून खड्डे बुजवले, पण आता ही पावसाळ्यात ही पाऊस पडला एक 4-5 दिवसाखाली सगळे त्यांचं निघून गेलं. ते ही पैशाचं जातेत कुठं ही खरं संशोधनाचा विषय आहे. आणि
नमस्कार, मी समाधान वनसाळे. आज या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. आज तिसरा दिवस चालू असताना आज या ठिकाणी महर्षी वाल्मिकी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांना आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी माझ्या महर्षी वाल्मिकी संघाचा पाठिंबा यांनी जे काय मुद्दे मांडले आहेत ते आम्हाला पटलेले आहेत. आणि इथं चाललेला जो भ्रष्टाचार आहे नगरपालिकेमध्ये आणि गाळ्याधारकांचं म्हणजे आता नवीन उद्योग ज्याला चालू करायचा आहे त्याला कुठं गाळ्याची शासकीय जागेत मिळत नाही. मग ह्यांची मागणी चांगली आहे की बाबा 6,000 गाळे आणि ह्या नवीन व्यावसायिकांना मिळावे आणि जुन्या गाळेधारकांना 50% कर माफ करावा, तसंच नगरपालिकेचा कारभार पारदर्शकपणे चालावा, अशा चांगल्या मागण्या त्या. यासाठी आम्ही यांचं सगळं तुमच्या न्यूजला बघितलं आणि आमच्या महर्षी वाल्मिकी संघाचा पूर्ण राज्याचा आम्ही यांना पाठिंबा देतोय.
पंढरपूरमध्ये बऱ्याच ठिकाणी झोपडपट्टी आहेत वगैरे, त्याचा विकास झालेला नाही वगैरे, त्याच्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
मुळात आता प्रशासक आहे, आधीच्या जे काय आता तिथं होते त्यांनी कुठलाच विकास केलेला दिसत नाही. आता पंढरपूर शहराची पूर्ण वाट लागलेली आहे, जागोजागी खड्डे आहेत, धुळीचं साम्राज्य आहे आणि अक्षरशः धुळीच्या आजारामुळं अनेक नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे आणि पिण्याचं पाणी सुद्धा अशुद्ध येत आहे.
ते पाणी प्यायल्यानंतर अनेकांची तब्येत म्हणजे बिघडलेली आहे. तसंच सगळ्यात महत्त्वाचा दुसरा एक मुद्दा आहे की मुताऱ्या म्हणजे माता भगिनी असतील किंवा पुरुष येणारे वारकरी संख्या जास्त आहे. इथं साधं इथलं जे कोण सरकार आहे म्हणजे इथलं शासन ही साधं महिलांसाठी मुतारी बांधू शकलं नाही, ही मग सगळ्यात मोठं अपयश आहे. म्हणजे ही आता ह्यांनी आता इथला जे युवक आहे ह्यांनी अतिशय चांगला मुद्दा मांडला की युवकांना काय तर गाळी मिळले पाहिजे, 50% सवलत मिळले पाहिजे आणि जुन्या गाळ्यांचं बांधून नवीन आता शहराची व्याप्ती वाढणार आहे, त्याप्रमाणे अजून गाळ्यांचं बांधकाम करून अजून नवीन उद्योगांना चालना द्यावी ही चांगली ह्यांची मागणी आहे. त्यामुळं अख्ख्या आता या शहराचं जर बोलायला झालं तर पूर्णपणे जे पूर्वी होते तेच लोक प्रशासक असताना नगरपालिका चालवतात असा आमचा आरोप आहे. कारण प्रत्येक गोष्ट त्यांना विचारल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही आणि पाऊस जरी पडला तर प्रत्येक चौका चौकात पाणी साठलेलं असते. अनेक जे वाहनधारक आहेत त्यांना पाण्याचा खड्ड्याचा अंदाज येत नाही, ऍक्सिडेंट होतात. म्हणजे एक ग्रामपंचायत कशी असती तसं या नगरपालिकेचा कारभार आहे असा आमचा आरोप आहे.
आता जरी ग्रामपंचायत किंवा हिला नगरपालिका म्हटलं जातं, परंतु त्या नगरपालिकेला प्रत्येक वर्षी लाखो रुपये निधी येतोय, पंढरपूरच्या विकासासाठी वेगळा निधी येतोय आणि किंवा एकादश वारी आले त्याचा वेगळा निधी येतोय.
फक्त मुख्यमंत्री महोदय हे पंढरपूरमध्ये येतात त्यांच्या स्वागतासाठी म्हणजे वारकऱ्याच्या स्वागतासाठी नसतं चाललेलं आहे. उगं लाईटच्या माळा आणि काय काय मूर्त्या वगैरे केल्यात, विठोबाच्या भव्य दिव्य मूर्त्या उभा केल्यात, म्हणजे फक्त ज्यातनं काय तर आर्थिक लाभ होणार आहे त्या गोष्टी नगर परिषद करते. पण ज्या येणाऱ्या वारकऱ्यासाठी महत्वाच्या गोष्टी आहेत ती कुठलीच गोष्ट करताना नगरपालिका दिसत नाही. त्यामुळं आमचं असं मत आहे की ही एवढा निधी येतो ही फक्त जे शो म्हणजे एक तात्पुरता इव्हेंट असतो, ती इव्हेंट संपल्यानंतर पंढरपूर जैसे ते होतं. आता खड्डे ह्यांनी लाखो करोडो रुपये खर्चून खड्डे बुजवले, पण आता ही पावसाळ्यात ही पाऊस पडला एक 4-5 दिवसाखाली सगळे त्यांचे निघून गेले ते. त्यामुळे ही पैशाचं जातेत कुठं ही खरं संशोधनाचा विषय आहे आणि ह्याच्यावर म्हणजे कुणाचा जर अंकुश पाहिजे. आणि पालकमंत्री इथला नसल्यामुळं, स्थानिक नसल्यामुळं पालकमंत्र्याला पंढरपूरचे काय प्रश्नच माहीत नाहीत, पालकमंत्र्याला कुठले प्रश्नच माहीत नाहीत. आणि आपल्या इथले आता ही मंदिर समितीचा विषय असेल, मंदिर समितीमध्ये सगळे सदस्य बाहेरगावचे आहेत, पालकमंत्री बाहेरगावचा आहे, पंढरपूरकर म्हणून पंढरपूरकरांना कुठंच किंमत दिली जात नाही. त्यामुळं पंढरपूरकरांना जर विश्वासात घेतलं तर पंढरपूरचा विकास होईल, कारण सगळे येणारे बाहेरचेच आहेत सगळे, त्यामुळं पंढरपूरकरांचं कोण ऐकलं जात नाही. त्यामुळे ही धरणे आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे.
तर यांचं असं मत आहे की इथं स्थानिक माणूस महत्त्वाचा. घरातला जर प्रॉब्लेम असेल तर घरातल्या व्यक्तींना कळतो, बाहेरच्या व्यक्तींना समजत नसतो. पालकमंत्री असतील किंवा असे बरेच काही लोक असतील, ती बाहेरची लोक असल्यामुळं इथला अंदाज येत नाही, इथलं सिस्टीम त्यांना माहीत नाही. दुसरी गोष्ट यांनी महत्त्वाची मांडली की या ठिकाणी जे पुतळे उभे आहेत ते निर्जीव पुतळे आहेत आणि जे म्हणजे जीव आहे, जी माणसं आहेत त्यांच्यासाठी जे कार्य करायला पाहिजे किंवा त्यांच्यासाठी जे काय डेव्हलपमेंट करायला पाहिजे ते नगरपालिका करत नाही आहे आणि शासनामध्ये काय अधिकारी असतील किंवा राजकीय पुढारी असतील ती करत नाही आहे. हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
त्यामध्ये जी काय गोष्टी केल्यात हे फक्त यांचं पैसे खायचं, टेंडर काढायचे, यात आपला हातचा शिल्लक राखायचा आणि दिखाऊ कामं करायचे. मूलभूत सुविधा करायच्या नाहीत, मूलभूत जी गोष्टी आहेत त्या करायच्या नाहीत, फक्त दिखाऊपणा करायचा, रस्त्याला लाईटी लावणे, पुतळे उभा करणे, असं दिखाऊपणा करून पैसे काढायचं काम धंदा यांचा.
तर नगरपालिकेने जसं रस्त्याच्या साईडनं जे पुतळे उभा आहेत किंवा ते नवीन वारकऱ्यांचे पुतळे उभा केले ते ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. पंढरपूरमध्ये नवीन काय तर होतंय, परंतु जिवंत पुतळ्यासाठी किंवा जिवंत माणसासाठी देखील काहीतरी करण्याची गोष्ट आहे. रस्त्यामध्ये खड्डे आहेत, खड्डे झाल्यानंतर पाऊस पडल्यानंतर अंदाज न आल्यामुळे लोक त्या खड्ड्यामध्ये पडून त्यांना इजा होऊ शकते, कदाचित एखाद्याचा मृत्यू पण होऊ शकतो, अशी या पंढरपूरमध्ये सध्या परिस्थिती आहे.